नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. sukh mnaje nkki kyast या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. माई ह्या गौरीला म्हणत असतात, जा तू स्वतःच्या डोळ्यांनी बघून ये, ज्या जयदीपसाठी तू तुझं आयुष्य वेचलंस त्या जयदीपने आता कसा दुसरा संसार थाटला आहे ते. त्यावर गौरी माईंना म्हणत असते, माझा विश्वास आहे अंबाबाईने हा खेळ मोडण्यासाठी मांडलेला नसणार आहे, तिचं काळीज दगडाचं नाही आहे. त्यावर माई म्हणतात, ते जाऊ देत, पण तुला तुझं काळीज दगडाचं करून मगच तिकडे तुला जावं लागेल. त्यावर शेखर दाजी विचारत असतात, गौराबाई तुम्ही त्या शालिनीला काय सांगणार आहात? त्यात काय एवढं, त्यांना सगळं खरं सांगून टाका. त्यावर गौरी म्हणते, नाही दादा, त्या माझा राग तुमच्यावरती काढतील आणि त्यांना तर समजा समजलं ना की जयदीप आणि लक्ष्मी जिवंत आहेत, त्या काय करतील याचा नेम नाही, त्यांची नजर चुकून मगच मला तिकडे जावं लागेल. जयदीपचा माझ्यावर जो काही राग आहे त्याला समजावून मी त्याला शांत करून मगच त्यांना त्याला यांच्यापुढे उभा करील. तेवढ्यातच अम्मा पळतच तिथे येते. माई विचारतात, काय झालं आहे अम्मा? त्यावर अम्मा सांगू लागतात, मी शालिनीचं फोनवरचं बोलणं ऐकलं आणि शालिनी अशी म्हणत होती की गौरीला कंपनीतून काढून टाकायचं. तेव्हा ते ऐकून सगळ्यांना मोठा धक्काच बसलेला असतो. दादा गौरीला म्हणतात, आता तर तुम्ही जाच. त्यावर अम्मा विचारते, आता गौरी कुठे जाणार? त्यावर गौरी आता अम्माला लक्ष्मीचा फोटो दाखवते, तुला ही आठवते का असं विचारते. त्यावर अम्मा म्हणते, हो, मी तिला कशी विसरेल. त्यावर गौरी अम्माला सांगू लागते, ही जी लक्ष्मी आहे तीच माझी लेक आहे, जयदीप सुद्धा जिवंत आहे आणि माईनी सुद्धा त्याला बघितलं होतं आणि शेखरदाजींनी आता हे मला फोटो आणून दिले आहेत. तेव्हा हे सगळं ऐकून अम्मा खूपच खुश होते आणि सहा वर्षांची तुझी ही तपश्चर्या फळाला आली असं म्हणत अम्माही गौरीला घट्ट मिठी मारते. तर इकडे रुही जयदीपला म्हणत असते, आपल्या मुली किती मॅच्युअर्ड आहेत ना, एवढ्याशा असून सुद्धा किती पटकन सगळं काही ॲक्सेप्ट केलं. लक्ष्मी जेव्हा मला आई म्हणून बिलगली ना तेव्हा मला खूप छान वाटलं. अनन्याला बाबा मिळाले त्यामुळे तीही खूप खुश आहे आणि माझ्या मनावरचं सगळं ओझं उतरल्यासारखं वाटलं. आज गोड दिवस आहे ना, म्हणून मी हा गोड शिरा केलेला आहे, तोंड गोड कर असं म्हणून रुही जयदीपला शिरा भरवत असते. परंतु जयदीप हा नाराज असतो. त्यानंतर जयदीप हा रुहीने बनवलेला शिरा खातो. रुही विचारत असते, जयदीप शिरा कसा झाला आहे? त्यावर जयदीप हसत म्हणत असतो, खूप छान. तेवढ्यात जयदीप समोर गौरी येऊन उभी राहते. तू माझ्याकडे का पाठ फिरवलीस असं विचारत असते. त्यावर जयदीप म्हणत असतो, मला तुझा राग आला होता आणि त्याच रागामध्ये मी ते घर सोडलं होतं आणि तो राग अजूनही माझ्या मनामध्ये आहे. पण तू का मला सोडत नाहीस आणि मी तुला का विसरू शकत नाही? त्यावर गौरी जयदीपला सांगू लागते, रागापेक्षा प्रेम कितीही पटीनं मोठं असतं. मग एक राग प्रेमाला कसं हरवल? आपली साता जन्मांची गाठ आहे. तेव्हा जयदीप रागाने म्हणत असतो, तीच तर मला तोडायची आहे, पण ती मी का तोडू शकत नाही? गौरी प्लीज आमच्या आयुष्यातून निघून जा. तू तुझा नवीन संसार सुरू करत आहेस ना, मग मलाही माझं नवीन आयुष्य सुरू करायचं आहे. तेव्हा रुही जयदीपच्या खांद्यावरती हात ठेवते. हे सगळं जयदीपला पडलेलं स्वप्न असतं. त्यावर रुही विचारते, जयदीप तू खरंच मनापासून या लग्नाला होकार दिला आहेस ना, का मग नियतीवर सूड उगवायचा म्हणून तू हे लग्न करत आहेस? त्यावर जयदीप म्हणत असतो, गौरी माझा भूतकाळ आहे आणि आता मला तो विसरायला हवा आणि लक्ष्मीसाठी आपल्यासाठी एक नवीन आयुष्य घडवायचं आहे. मी तुला प्रॉमिस करतो, इथून पुढे गौरीचे नाव आपल्या दोघांच्या मध्ये येणार नाही. तेव्हा ते ऐकून रुही ही खूप खुश झालेली असते. तर इकडे गौरी ही लक्ष्मीचे लहानपणाचे कपडे घेऊन उराशी कवटाळत असते. लक्ष्मी जिवंत आहे म्हणून ती खूप खुश असते आणि तिला सर्व काही भूतकाळ आठवत असतो. तर इकडे जयदीपला सुद्धा गौरीची आठवण येत असते आणि तो गौरीचा फोटो घेऊन तिच्याशी बोलत बसलेला असतो आणि तो खूप रडत असतो. तर इकडे गौरी ही अंदाज लावून लक्ष्मीच्या मापाचा फ्रॉक शिवत असते. तर इकडे जयदीपला हे त्याच्या लग्नाचे क्षण आठवत असतात. इकडे गौरी म्हणत असते, या ड्रेसमध्ये माझी लक्ष्मी खूप शोभून दिसेल. बाळा तुला माझं हे गिफ्ट आवडेल ना, पण लगेच म्हणशील की बाबासाठी काय आणलंस? त्यावर गौरी म्हणत असते, मी जयदीपसाठी काय घेऊन जाऊ याचा विचार ती करत असते. तर इकडे जयदीपच्या मनामध्ये अजूनही तोच राग असतो. इकडे माझ्याबरोबर गौरी घर सोडून आली नव्हती म्हणूनच तो गौरीचे सर्व काही फोटो जाळून टाकतो. तर इकडे बिचारी गौरी जयदीपसाठी शिरा बनवत असते आणि मनाशीच म्हणत असते, ह्या शिऱ्याने मी जयदीपचं पहिल्या वेळेला मन जिंकलं होतं आणि ह्या वेळेलाच ही शिरा कामी येणार. तर इकडे जयदीप हा गौरीचा फोटो जळत असलेला पुन्हा विझवतो, कारण त्याला ते काही बघवत नसतं. तर तेव्हा जयदीप रडत रडत मनाशीच म्हणत असतो, का तू माझ्या मनातून जात नाहीस? मी इतकं ठरवलं तरी तुझं नाव पुसून टाकताना मला इतका त्रास का होत आहे? मला सोड गौरी, असं म्हणत जयदीप इकडे रडू लागतो. तर दुसऱ्या दिवशी अंबाबाईजवळ दिवा लावत म्हणत असते, अंबाबाई तू माझी आज प्रार्थना ऐकलीस. आज मी माझ्या जयदीपला आणि लक्ष्मीला भेटायला जाणार आहे. मला तर काही सुचेना झाले. रात्रीचा दिवस कसा झाला हे सुद्धा मला समजलं नाही. आता माईंना उठवलं पाहिजे असं म्हणून गौरी माईंना उठवायला जाते. तेवढ्यातच माई तिथे येतात. माई गौरीला विचारत असतात, तू पण आज एवढ्या पहाटे उठलीस वे?
त्यावर गौरी म्हणते, झोप कुठे लागत होती, कधी एकदा दिवस उजाडतोय ना असं झालं होतं. माई गौरीला म्हणतात, आजचा दिवस तुझ्या आयुष्यातला सोन्याचा दिवस ठरू देत. तेव्हा गौरी लगेच तयार होण्यासाठी जाते. तर इकडे माई हा हात जोडून आंबाबाईजवळ प्रार्थना करत असतात आणि म्हणतात की माझ्या लेकीच्या आनंदावर विसरण पडून देऊ नकोस, काहीतरी चमत्कार घडवून आण आणि मला माहीत आहे तूच काहीतरी चमत्कार करू शकतेस. तर इकडे गौरी ही बॅग भरत विचार करत असते, ज्या क्षणांची मी सहा वर्ष वाट बघितली तो क्षण आता आला आहे. माझ्या मनामध्ये विचारांचं काहूर उठलं आहे. माझी फक्त एकच इच्छा आहे की जयदीप आणि लक्ष्मी भेटायचं आहे आणि लक्ष्मीला घट्ट अशी मिठी मारायची आहे. मग माझं आयुष्य संपलं तरीही चालेल. त्यानंतर लक्ष्मी ही बाहेर पडत येते आणि जयदीप हा तिच्या मागोमाग आलेला असतो. तेवढ्यात ती जाऊन गौरीला धडकते. गौरीला समोर पाहून जयदीपला धक्काच बसलेला असतो. तर लक्ष्मी ही खूप खुश होते. लक्ष्मी ही गौरीला मोरपीसवाली आंटी तू इथे कशी असं विचारत असते. त्यावर गौरी म्हणते, बाळा मी तुझी मोरपीसवाली आंटी नाही तर मीच तुझी आई आहे. त्यावर रुही आतून आवाज देते, लक्ष्मी बाळा तू खेळायला जायच्या आत दूध पिऊन जा. त्यावर लक्ष्मी म्हणत असते, आई मला भूक नाहीये. त्यावर गौरीला मोठा धक्का बसलेला असतो. त्यावेळेला जयदीप आई तुला हाक मारत आहे ना, आतमध्ये चल असं म्हणत गौरी समोरून लक्ष्मीला आतमध्ये ओढत घेऊन जातो. तर इकडे गौरी ही मोठ्याने लक्ष्मीच्या नावाने ओरडते, कारण हे गौरीला पडलेलं स्वप्न असतं. त्यानंतर इकडे गौरी ही अंबाबाईची आरती करत असते आणि मी माझ्या लेकीला भेटायला निघाली आहे एवढ्या आशेने, तर फक्त आता तिची भेट घडू देत आणि तुझे हे आशीर्वाद नेहमीच माझ्या डोक्यावर राहू देत असं म्हणून ती देवीजवळ प्रार्थना करत असते आणि ती देवीच्या पायावर डोकं ठेवते. तेवढ्यात मोठा चमत्कार होतो आणि देवीच्या पायामधलं कुंकू अचानक गौरीच्या कपाळावर लागतं. तर इकडे शालिनी ही कंपनीमध्ये मीटिंगला जाण्यासाठी निघालेली असते. तर मल्हार इकडे शालिनीला म्हणत असतो, तुम्ही गौरीला बरोबर घेऊन जाणार नाही का? आणि खूप चिडलेला असतो. कंपनी ही गौरीचीच आहे आणि तुम्ही तिचंच नाव पुसून टाकणार आणि हे लोकांनी ऐकलं तर लोक तुमच्याच तोंडाला काळं फासतील. तेव्हा शालिनी ही मल्हारला म्हणत असते, तुझी अक्कल तुझ्याजवळच ठेव. इतक्या दिवस तुला हे जमलं नाही ना ते मी करून दाखवलं आहे. तुझी बहीण मोलकरीण आहे आणि मोलकरीणच राहणार, म्हणून तर मी तिचा भावड्याशी लग्नाचा थाट घातलेला आहे. तर इकडे तुळशीची पूजा करत असताना राहुल आणि शालिनी तिथे येतात आणि शालिनी गौरीला विचारत असते की हे कपाळाला कुंकू कसलं लावलं आहेस तू? हे सगळं करून जयदीप काही जिवंत होणार नाही. आणि राहुलला विचारत असते की ही मांजर आता आडवी आली म्हटल्यावर आपलं काम होणार का?
त्यावर गौरी म्हणते, तुमचंही काम होणार आणि माझंही काम होणार. ते ऐकून शालिनीला खूप मोठा धक्काच बसतो. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, राहुल आणि शालिनी मीटिंगला जात असताना तिथे गौरी असते आणि राहुल हा गौरीचा पाठलाग करतो, पण तेवढ्यात तिथे रितेश देशमुख येतो आणि तो तिला वाचवतो आणि तिची मदत करतो. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.